सदनिका खरेदी केल्यानंतर खरेदीदाराचे नाव टॅक्स पेयर म्हणून आपोआप लागणार आहे. त्याकरिता महापालिकेत जाऊन स्वतंत्र अर्ज करण्याची आता गरज नाही. ही सुविधा राज्यात मुंबई आणि पनवेल महापालिकामध्ये सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील तब्बल 14 महानगरपालिकांनी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाला ही सुविधा सुरू करण्याचा प्रस्ताव पाठविला आहे. त्यानुसार येत्या 8 दिवसात या महापालिकांच्या हद्दीत ही सुविधा सुरू करण्यात येणार आहे. इज ऑफ डुईंग बिझनेस उपक्रमांतर्गत जागतिक बँकेकडून दिल्ली आणि मुंबई ही दोन शहरे निवडण्यात आली होती. त्या अंतर्गत नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार मुंबईत ही सुविधा 2019 पासून सुरू आहे. पनवेल महापालिकेने नुकतीच ही सुविधा सुरू केली. सध्या मालमत्ता घर खरेदी केल्यानंतर घर खरेदी करणाऱ्याला जुन्या मालकाचे नाव वगळून आपले नाव लावण्यासाठी संबंधित महापालिका किंवा नगरपालिकांकडे स्वतः जाऊन ऑफलाईन अर्ज करावा लागतो. मालमत्ता खरेदी बाबतीत नोंदणी झाल्यानंतर त्याचे ॲटो म्युटेशन होणे आवश्यक आहे. एखाद्या मालमत्तेची खरेदी विक्री झाल्यानंतर प्रॉपर्टी कार्ड आणि टॅक्स पे रेकॉर्ड यावर त्याची नोंद होते. या दोन्ही ठिकाणी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून आता ॲटो म्युटेशनद्वारे माहिती पाठवण्याची सुविधा आहे. म्हणजे प्रॉपर्टी कार्ड अपडेट करण्यासाठी सर्व्हर ते सर्व्हर माहिती पुढे पाठवता येऊ शकते. त्यासाठी विभागाचा सर्व्हर आणि संबंधित महापालिकेचा सर्व्हर यांचे एकत्रीकरण करण्याची सुविधा आहे. त्यामुळे सदनिका खरेदी करणाऱ्यांना महापालिकेत जाऊन स्वतःचे नाव मिळकतीवर लावण्यासाठी स्वतंत्र अर्ज करायची गरज नाही. विक्री दस्त झाल्यानंतर महापालिकेकडील आणि दस्तातील माहिती 100% जोडल्यानंतर तातडीने नव्या खरेदीदाराचे नाव करदाता म्हणून लागेल. अन्यथा महापालिकेकडून खरेदीदाराला संपर्क केला जाईल. नोंदणी विभागाकडून खरेदी विक्रीदाराचे नाव, मालमत्तेचा तपशील आणि अनुषंगिक माहिती स्वयंचलित पद्धतीने पाठवली जाणार आहे. नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली, मिरज, कुपवाड, मालेगाव, भिवंडी, नगर, मीरा भाईंदर, vasai virar, लातूर, इचलकरंजी, कोल्हापूर आणि अकोला या महापालिकांनी प्रस्ताव दिले आहेत. लवकरच ही सुविधा सुरू होणार आहे, असे नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे उपमहानिरीक्षक संगणक अभिषेक देशमुख यांनी सांगितले आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.